वाढदिवसाच्या पार्टीत दारूवरून वाद झाल्याने तीन मित्रांनी बर्थडे बॉयलाच चौथ्या मजल्यावरून ढकलून देत त्याचा खून केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसांनी तिघांना बेड्या ठोकल्या आहेत. कार्तिक वायाळ असं मृत तरुणाचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उल्हासनगर येथील चिंचपाडा परिसरात राहणारा कार्तिक वायाळ याचा 27 जून रोजी वाढदिवस होता. त्यानिमित्त त्याने त्याचे मित्र निलेश क्षीरसागर, सागर काळे आणि धीरज यादव यांना पार्टीला बोलावले. चिंचपाडा गावातील आर्या अपार्टमेंटच्या चौथ्या मजल्यावर निलेश क्षीरसागर याच्या फ्लॅटमध्ये ही पार्टी सुरू होती. मात्र या पार्टीत दारूवरून चौघामध्ये बाचाबाची सुरू झाली. वाद इतक्या विकोपाला गेला की कार्तिक याने निलेशच्या डोक्यात दारूची बाटली फोडली. याचा राग आल्यामुळे निलेश, सागर आणि धीरज या तिघांनी कार्तिक याला चौथ्या मजल्यावरून मारहाण करून थेट इमारतीवरून खाली ढकलून दिलं. या घटनेत कार्तिकचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर आरोपीने बनाव रचला. कार्तिकने निलेशच्या डोक्यात बाटली मारल्याने तो जखमी झाला होता आणि आम्ही त्याला रुग्णालयात घेऊन गेलो. तिथून परत आल्यानंतर कार्तिक हा मृतावस्थेत इमारतीच्या खाली आढळला. आरोपीने कार्तिकच्या वडिलांना सांगितलं, पण वडिलांना संशय आल्याने त्यांनी पोलिसात धाव घेत तक्रार दाखल केली. पोलिसांनी तिघांनाही ताब्यात घेऊन खाक्या दाखवला असता त्यांनी कार्तिकच्या हत्येची कबुली दिली. या प्रकरणी सर्वांना अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे.